श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे शनी पितृ अमावस्या. शनी पितृ अमावस्या म्हणजे शनी आणि पितृ या दोन्हींनाही आपल्याला प्रसन्न करण्याचा उद्या खूप मोठी संधी आपल्याकडे आहे आणि पितृंना निरोप देण्याची उद्या वेळ आहे. पितृ उद्या पुन्हा देवलोकामध्ये परत जाणार आहेत आणि त्यांना निरोप देण्यासाठी आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे आता 15 दिवस तुम्ही काही करू शकला नाही आहेत, हरकत नाही. उद्या शेवटचा दिवस आहे. उद्या सुद्धा तुम्ही पूर्ण जेवण म्हणजे जसं की खीर असते, पोळी असते, भात, वरण आणि ह्याचा वडा, उडीद वडा, तांदळाची खीर हा संपूर्ण नैवेद्य पितरांच्या फोटोंना पुसून व्यवस्थित त्यांच्या पुढे हा नैवेद्य ठेवू शकता आणि त्यातलाच काही घास तुम्ही गच्चीमध्ये ठेवा, तुमच्या घराच्या बाहेर ठेवा, खिडकीमध्ये ठेवा, कोणत्याही पक्षाने प्राण्याने ते खाऊ दे, काही हरकत नाहीये. उद्या ब्राह्मण बोलावून तुम्ही शिदा सुद्धा देऊ शकता आणि 1.25 पावशेर पेढे, 2 जानवे जोड आणि दक्षिणा या गोष्टी उद्या ब्राह्मणाला बोलवून, काही जण दूध केळ सुद्धा देतात ज्याला हिरण्य म्हणतात, हिरण्य सुद्धा तुम्ही उद्या करू शकता. उद्याच्या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व आहे. उद्याचा तुम्हाला एक दोन छोटे छोटे उपाय सांगणार आहे जे तुम्हाला करायचे आहे. टेरेसवर तुम्हाला दहीभात ठेवायचा आहे आणि तो बरोबर दुपारी 12 वाजता, भर 12 वाजताच जे काही ठेवाल तुम्ही ते शार्प 12ला, 12:30 1ला नाही तर दुपारी बरोबर 12ला पितृंसाठी घास आणि पितृंसाठी पाणी तुम्हाला ठेवायचे आहे. त्याचबरोबर टायमिंगला तुम्हाला उंबऱ्यावर पाणी घालायचे आहे. ग्लास भरून थंड पाणी घ्यायचे माठातले आणि ते पाणी उंबऱ्यावर फक्त जसं आपण सडा मारतो की नाही तसं ते पाणी पूर्ण असं उंबऱ्यावर मारायचं. इतका सुंदर हा उपाय आहे की यामुळे तुमचे पितृ पाणी पिऊन आणि घास खाऊन तृप्त होऊन तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील. त्याचप्रमाणे उद्या तुम्हाला 3 दीपदान करायचे आहेत. तिन्ही दीपदान खूप जास्त महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिला दीपदान आणि दिव्याखाली एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे, ती पण तुम्हाला पुढे सांगणार आहे. सगळ्यात पहिला दीपदान आहे आपल्या घराच्या बाहेर. घराच्या बाहेर एक दिवा उद्या पितृंसाठी लावायचा, तो तुम्हाला संध्याकाळी अर्थातच लावायचा आहे, दुपारी नाही. मुठभर किंवा एवढे एवढे चिमूटभर काळे तीळ तुम्हाला दिव्याखाली ठेवायचे आहेत आणि दिव्यात सुद्धा घालायचे आहेत. एक दिवा दक्षिण दिशेला वात करून तुम्हाला घराच्या बाहेर लावायचा आहे. एक दिवा तुम्हाला घराच्या आत दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. एकच दोन्हीतला लावा, एक तर घराच्या बाहेर लावा किंवा घरात लावा. घराच्या बाहेर लावू शकत नसाल तर घरात लावा.
तसंच तुम्हाला त्या दिव्यामध्ये सांगितल्याप्रमाणे काळे तीळ घालायचे आहेत आणि तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये खाली मुठभर काळे तीळ ठेवायचे आहेत. दुसरा दिवा तुम्हाला संध्याकाळी 5-6 वाजता पिंपळाच्या झाडाखाली, पिंपळांमध्ये सर्व पितृंचा वास असतो असं म्हणतात, सर्व देवांचाही वास असतो म्हणतात, लक्ष्मीचाही वास असतो म्हणतात. उद्या अनायसे अमावस्या आहे, तुम्हाला पितृंच्या नावाने उद्या एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. त्याच्या खाली सुद्धा थोडेसे काळे तीळ ठेवायचे, दिव्यात काळे तीळ घालायचे. दिव्यामध्ये काय घालायचे तर तेल, तूप किंवा मोहरीचं तेल, तिळाचं तेल तुम्ही घालू शकता. तुम्ही जे अफोर्ड करता, तुम्हाला जे परवडेल ते तुम्ही घालू शकता. तिसरा दिवा शिवमंदिरामध्ये, म्हणजे जरी मंदिर बंद असेल तरी मंदिराच्या दारात लावलात तरी चालेल, कारण आपल्या मृत्यू झाल्यानंतर आपलं सगळं काही बघणारा असतो शिवशंकर. त्यामुळे शंकराच्या दारामध्ये आपल्या पितरांना मुक्ती मिळावी ही प्रार्थना करत तुम्हाला शेवटचा दिवा लावायचा आहे शंकराच्या मंदिरामध्ये. अशा प्रकारचे 3 दिवे उद्या तुम्हाला न विसरता लावायचे आहेत. उद्या तुम्ही जर महिनाभर काहीही केलं नसेल तर उद्या तुम्ही एक बेडशीटचा तुकडा घ्या, साधा काहीही घ्या, दक्षिण दिशेला तोंड करून बसा, दिवा लावा, पितरांचे फोटो लावा आणि पितृस्तोत्र, पितृ अष्टक म्हणायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला संक्षिप्त भागवत पारायणाचे सुद्धा उद्या एक पाठ जर तुम्ही केलात तर तुमच्यासाठी ते अतिशय चांगले राहील. बघा, आपण पितृ म्हणजे सगळेच जण नाही पण जवळजवळ 50% लोक पितृंच्याच घरामध्ये, म्हणजे त्यांनीच दिलेल्या घरामध्ये त्यांनी अनेक दिवस त्या घरात काढलेले असतात. त्याच घरात आपण पुढे राहतो. त्या घरामध्ये शांती नांदावी, त्या घरामध्ये गोकुळासारखं आपलं कुटुंब पुढे जावं, त्यांचा वारसा आपण चालवत असतो, त्यांची जमीन आपण वापरत असतो, त्यांचं म्हणजे त्यांचं रक्त आपल्या शरीरात असतं. स्त्रीला तर माहेर आणि सासर या दोन्हीकडचे पितृदोष लागू होतात. त्यामुळे पितरांच्या शांतीसाठी हे खास 15 दिवस असतात. तुम्ही काही करू नका, तुमची ऐपत नाही ना, नाही आहे ना तुम्हाला गुरुजी बोलवण्याचं वगैरे काही नाही आहे ना, फक्त उद्या त्यांची आठवण काढून स्मरण करा, त्यांना नमस्कार करा. तुमच्यात जर सवाष्ण स्त्री घरामध्ये गेली असेल तर एखाद्या सवाष्णीची उद्याच्या दिवशी नक्की ओटी भरा. ओटी भरून घेणारं कुणी नाही अशी पण अडचण बऱ्याच स्त्रियांना असते, तर अशा वेळेस लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन ओटी ठेवून या. उद्या तुम्हाला काळ्या गोष्टी जसं की काळी छत्री, काळे बूट अशा गोष्टी दान करायच्या आहेत. त्याचप्रमाणे काळे तीळ दान करायचे आहेत. शनी मंदिराच्या बाहेर बघा, बरेच जण अमावस्येला तर हमखास शनी मंदिराच्या बाहेर गर्दी असते. प्रत्येकाला एक 10-10 रुपये, 5-5 रुपये द्या किंवा खाण्याच्या काहीतरी पॅकेट्स द्या, जेणेकरून त्यांचं पोट भरेल आणि आपल्याला पितृंच्या सोबतच आपल्याला या लोकांचे सुद्धा आशीर्वाद मिळतील. कायम तुम्ही अनाथ, अपंग, जे खरंच कमवण्याच्या दृष्टीने कमजोर आहेत, वयस्कर आहेत, अशा लोकांना तुम्ही भरभरून तुम्हाला जे जमेल, खिशात 100 रुपये असतील तर 25 रुपये देण्याची त्यांना तुमची इच्छा ठेवा, त्यांच्यासाठी करत चला. अपंग, अनाथ या लोकांसाठी जितकं करेल आणि वृद्ध जे खरंच आता ज्यांना मुलांनी बाहेर काढलेले असे कित्येक वृद्ध रस्त्यावरून फिरत असतात, अशा लोकांना मदत करा. उद्या भटकी कुत्री जी असतात त्यांना तुम्ही पेडिग्रीचा एक एक पुडा घेऊन त्यांना थोडं थोडं खायला घालू शकता किंवा घरामध्ये भात शिजवा आणि त्या कुत्र्यांना पोळी, भाकरी तुम्हाला जे जमेल ते खायला घाला. उद्या गोग्रास म्हणजे हिरवा चारा तुम्ही विकत घ्या आणि गायींना घालून या. गायींना चणा डाळ, गूळ हे उद्या तुम्ही घालून येऊ शकता. त्याचप्रमाणे कावळे जिथं असतील तिथं जाऊन तुम्ही कावळ्यांना शेव, पापडी, बुंदी असे पदार्थ घालू शकता. कावळे नसतील, कबुतरं असतील, प्राणी म्हणजे कुठल्या प्राण्यामध्ये कधी पितृ येतील सांगता येत नाही. आणि पितृंसाठीच नाही तर आपल्या आत्मशांतीसाठी, आपल्या समाधानासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर उद्या तुम्हाला या सगळ्या सेवा नक्की नक्की करायच्या आहेत. दुपारी 12 वाजता नैवेद्य आणि उंबऱ्यावर पाणी तुम्हाला अवश्य टाकायचं आहे आणि पितरांच्या नावाने 3 दिवे उद्या लावायचे आहेत, म्हणजे तुमचा पितृदोष निघून जाईल. पुढच्या वर्षी डायरेक्ट आपल्याला यानंतर हा योग मिळणार आहे. आता आपण नवरात्रीमध्ये गुंतू, त्यानंतर दिवाळीमध्ये गुंतू, असं करून आपल्या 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 आयुष्य आपलं चालू राहतं. मग या पितरांचं काय, पितरांना सद्गती कशी मिळणार? त्यांना तरी कळलं पाहिजे की आपली लोकं आपली आठवण काढतात, ते बघून जातात, त्यांना त्रास होतो, त्यांना मुक्ती मिळत नाही आणि त्यांना मुक्ती मिळावी म्हणून हे सगळं आपल्याला करत राहायचं असतं. व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माहिती महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.